नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या आता काही दिवसात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे. त्या निर्माण झालेले कमी दाबाचं क्षेत्र, त्याचा प्रभाव राज्यावर असं भरपूर प्रमाण होणार आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस आणि वादळी पाऊस व्हायची शक्यता वाटत आहे. पूर्णतः वातावरण चेंज होणार आहे. धोक्याचं वातावरण असणार आहे आणि त्यातल्या त्यात कडक ऊन असणार, उष्णताही असणार आहे. बघायला गेलं तर एक आठ दिवसामध्ये तर गोवा पणजी सहा दिवसात म्हणजे या आठवड्यामध्ये बघा पाच सहा दिवसात संपूर्णतः कोकणपट्टीत जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यात सिंधुदुर्ग पट्टा, गोव्याचा परिसर आणि राजापूर, कोल्हापूर, परत चिपळूण, रत्नागिरी, कराड, सातारा आणि गोरेगाव ह्या भागातून मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस व्हायची शक्यता वाटते. आणि तिथून पुढे पश्चिमेकडे पाहा परत उत्तरेकडे पाहायला गेलं तर पुणे, जेजुरी, खेड, जुन्नर, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा, नाशिक आणि ह्या पालघर ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता वाटत आहे. मालेगाव मालेगाव, नाशिकचा काही परिसर, वैजापूर, चाळीसगाव ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम काहीसा जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. आणि चाळीसगाव, अहमदनगर, खेड, पुण्याचा पश पूर्व साईडची बाजू ह्या भागात जोरदार, यवतमाळ, अहमदनगर, दौंड, जेजुरी, बारामती या भागातसुद्धा जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. जसं जसं पूर्वेकडे विदर्भ साईडला येईल तसं पावसाचा जोर काहीसा वाढलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. आणि खामगाव, अकोला, करंजा, अमरावती, आर्वी, अचलपूर ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर वारुड, मुलटी, सासूर, कोंढली, नागपूर, वर्धा, उमरेड, गोंदिया या भागात, भंडारा भंडारा भा भंडारा, वारासिवनी या भागातून घोटी परिसर किंवा संपूर्ण विदर्भ पट्टा, उमरेड, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, माकोना, गडचिरोलीचा काही परिसर या भागातून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यात म्हणजे तेलंगणा साईड म्हणजे आदिलाबादला सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळचा परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. पुसाड, उमरखेड, हिंगोली, नांदेड, जुन्नर, जिंतूर, परभणी आणि अहमदपूर, डिगलोर, उदगीर, लातूर, परळी, बसवकल्याण, तुळजापूर, सोलापूर, काईज, माकोना, बीड, बार्शी आणि परत येतं पैठणचा काही परिसर, जामखेड, करमाळा, इंदापूरचा परिसर, पंढरपूर, सोलापूर ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. परत सांगली जिल्ह्यामध्ये सांगली सोलापूर पट्ट्यासुद्धा अतिवृष्टी किंवा वादळी पाऊस व्हायची शक्यता दिसून येते. संपूर्णतः सांगली जिल्हा वादळी पाऊस व्हायची शक्यता आहे. सांगली, जत, कोल्हापूर, विठ्ठा, निपाणीचा काही परिसर आणि विठ्ठा, कराड, पंढरपूरचा काही परिसर या भागात मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आता सध्याला मॉडेल दर्शवत आहे. हा पाच सहा दिवसामध्ये हा फरक होणार आहे. हा फरक कशा हा बदल कशामुळे होणार आहे? तर एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होणार आहे आणि ते कमी दाबाचे क्षेत्र जे आहे जवळजवळ एक आठ नऊ नऊ तारखेला तयार होण्याची शक्यता आहे आणि नऊ तारखेपासून कमी दाबाचं क्षेत्र वाढणार आहे आणि ते वाढत जाऊन परत इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात येणार आहे आणि इकडून दक्षिण दक्षिण महाराष्ट्रात संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये ते कमी दाबाचं क्षेत्र येण्याची शक्यता आहे. निदा साधारणतः दहा अकरा तारखेपासून हा बदल जाणवतो आहे आणि त्यावेळी पावसाचा जोर वाढून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हळूहळू वाढणार आहे. अकरा तारखेच्या पुढे जास्त पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे आणि तेच कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये सरकेत येण्याची शक्यता आहे. इकडं तेलंगणा साईडला म्हणजे हैदराबाद साईडला तिकता प तिथून सरकत पुढे दक्षिणेकडे महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने सरकण्याची शक्यता आहे व नंतर ना महाराष्ट्राच्या मध्यभागातून कमी दाबाचे क्षेत्र सरकणार आहे. ही प्रक्रिया चौदा तारखेच्या चौदा पंधरा तारखेच्या आसपास होण्याची शक्यता आहे. त्याच्या अगोदर जी द्रोणीय स्थिती झालेला आहे, संपूर्णतः महाराष्ट्रात जागोजागी द्रोणीय स्थिती निर्माण होऊन पावसाचा जोर वाढून मध्यम ते मुसळधार किंवा काही ठिकाणी आता बोलल्याप्रमाणे अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. ह्या कमी दाबाच्या क्षेत्रात वा वाऱ्याची तीव्रता म्हणजे साधारणतः वादळी पाऊस म्हणतोय त्या प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.